मध्ये जो पहिले खाईल तो विनर असणार आहे. आणि हा तो जास्तीत जास्त झालं, संपलं तिघांचं.
जो जास्तीत जास्ती खाईल.
टू.
अजूनपर्यंत अजूनपर्यंत विनर काय ठरलेला नाहीये.
हं.
सो तिने आज चीट केलं म्हणजे ती. Hey guys, welcome back to my YouTube channel. आपलं सहर्ष स्वागत आहे आमच्या ह्या Youtube चॅनलमध्ये. तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आमची उद्या पाणीपुरी चॅलेंज आहे. सो माझ्यासोबत कॉम्पिटिटर आहे केदार आणि साक्षी. हे माझे खूप बेस्ट फ्रेंड आहेत, म्हणजे गेल्या आमच्या सात आठ वर्षापासून आम्ही एकत्र आहोत.
आठ.
सो आज त्यांना मी माझ्यासोबत मी पाणीपुरी चॅलेंजसाठी घेतलेलं आहे. सो सर्वात पहिला त्यांना त्यांना मी thank you बोलतो माझ्याकडून की ते माझ्यासाठी इथे आलेले आहेत. तर आमची पाणीपुरी चॅलेंज अशी आहे की आम्ही पाच मिनिटाचा टायमर लावलाय, दिसतंय ना, पाच मिनिटाचा टायमर लावलाय. त्याच्यामध्ये जो पहिले खाईल तो विनर असणार आहे. आणि हा तो जास्तीत जास्त खाईल.
जो जास्तीत जास्ती खाईल.
आणि जर दोघांनी पाच मिनिटात खाले तर
टाय.
टाय टाय ब्रेकर करू.
टाय. ओके, मग जे असेल ते कॉन्ट्रीब्युशन म्हणजे वाटून फिफ्टी फिफ्टी.
फिफ्टी फिफ्टी नाही तर मग टाय ब्रेकर करू.
ह्याच्यामध्ये आम्ही आहे ना तिघांनी पाचशे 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 टोटली पंधराशे रुपये काढलेले आहेत. जो जिंकेल त्याला ती पूर्ण अमाऊंट जाईल. अदरवाईज जर दोघे जण आले तर त्यांना ते साडेसातशे साडेसातशे रुपये.
काय?
आणि जर तिघांनी जर पाच मिनिटात जर खाल्लं तर लेवल होऊन जाईल.
पॉसिबलच नाही पण.
हा ते पॉसिबल नाही, पण ठीक आहे, let's see, बघूयात आपण. सो चला आम्ही आता चॅलेंज चालू करतोय. तर हे आहे पाच मिनिटाचा टायमर. सो स्टार्ट करतोय. मला असं वाटतं श्रद्धा तू हे स्टार्ट करावं,
कुठे जा.
ओके.
आरामात होईल वाटतं पाच मिनिटात. भाई वा वा,
एक मिनिट झालेला आहे.
चालेल, संपलं तिघांचं.
पाणी व्यवस्थित भरा.
फुल फुल ओके.
मला वाटते सगळे सेम जिंकणार आहे. मला वाटते की केदार जिंकणार आहे. सो केदार, हे पण तुम्हाला प्लेट मधलं पण संपवायला लागणार आहे. नाही, प्लेट मधलं.
मैं क्या करूँ, जॉब छोड़ दूँ? ये मैं ये लोग ना मेरे को धक्का दे रहे हैं, इसलिए नहीं हो रहा है.
सो विनर आहे
पानीपुरी भाई सिर्फ खत्म.
केदार.
ना
तुम दोनों को मेरी तरफ से पानीपुरी ये रिवॉर्ड रिवॉर्ड
उसमें उसमें देखना पड़ेगा.
रिवाइव.
के तुम लोग का एक एक बच्चा था, तुम लोग ने मेरे इसमें डाला.
नहीं
राऊंड तुम्हाला फक्त तिखट वाला ठेवा.
हा, राऊंड टू करूया आपण.
आता हे सगळं मिठं मिठं लगेच फटाफट खाऊन टाकलं ह्या लोकांनी आणि मला हरवून टाकले.
बहुत तेज हो रहा है बहुत.
तरी बाकी आहे, मी जिंकली आहे, मी जिंकली आहे.
राऊंड सेकंड होणार का? राऊंड राऊंड सेकंड होणार का?
राऊंड टू तिखट वाला.
Okay.
Few minutes later.
Guys, अशा प्रकारे तीन कॉम्पिटिटर होते, त्यातला एक हरलेलाच आहे.
एलिमिनेट झालेलं आहे.
हा, आता राहिला केदार आणि मी. ऍक्च्युली मला माहिती मी जिंकलोय, पण ह्यांचं सर्वांचं असं मत आहे की दोघांचं टाय आहे. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की कोण विन आहे. ठीक आहे, जाऊ दे, यांच्या यांच्या खात्री मी परत खेळत आहे यासोबत. तर आमची ती फायनल मॅच आहे आता आणि आम्हा दोघांना पाच पाच हे दिलेले आहेत, पाणीपुरी दिलेले आहेत आणि टोटली तिखट पाणी, तिखा पाणी आहे पुरा, देखलो पूर्ण तिखट पाणी आहे.
पहिले जे पाणी होतं ते मिक्स पाणी होतं, गोड पाणी आणि तिखट पाणी मिक्स मिक्स होतं. सो आता आम्हाला दिल्या पूर्ण तिखट पाणी. त्या तिखट पाण्यासोबत आम्हाला पाच पाणीपुरी खायचे आहेत आणि आमच्या दोघांपैकी जो फर्स्ट खाणार तो आजचा विनर आहे. मला माहित नाही तिखट मी खाऊ शकतो की नाही, पण हा भाऊ फुल तयारीत आहे आणि फुल एकदम म्हणजे त्याला एक्स्ट्रीम लेवलची त्याला स्वतःवर हे विश्वास आहे. चला तर
Start.
One
One two three.
तर अशा प्रकारे आमचं पाणीपुरीचं चॅलेंज हे कम्प्लीट झालेलं आहे आणि तुम्हाला माहिती असेल विनर कोण आहे. तर सर्वात पहिला thank you Sakshi and Kedar की ते त्यांनी माझ्यासोबत चॅलेंज केलं आणि खूप मजा आली मला. आणि बोलायचं झालं तर स्पेशली thanks साक्षी, कारण की ती ॲक्च्युली डायटिशियन आहे. सो तिने आज चीट केलं, म्हणजे ती असं ॲक्च्युली खात नाही, पण तिने ह्या चॅलेंजसाठी आज थोडं सॅक्रिफाईस केलं. So thank you so much Sakshi.
Things I do in friendship.
And Kedar हा भाऊ तर आपल्यासाठी एनी टाइम काय पण जे सांगेल.
काय पण खाऊ शकतो हा.
सो
म्हणजे मी एनी टाइम तयार नाही, म्हणजे हा हा जास्त तयार नाही.
काहीच नसते तयार. हो, काय नाही केलं.
म्हणजे मी आठ वर्ष काय नाही.
स्पेशल thanks श्रद्धाच्या मम्मीसाठी, कारण की हे जे सर्व होतं ते होममेड होतं, सर्व त्यांनी घरी बनवलं आणि आम्हाला खायला दिलं. खरंच खूप छान होतं, आवडलं सर्वांना तुम्हाला. तर जसं मी पहिला बोललो होतो की जो जिंकणार त्याला पंधराशे मिळणार. भाई पंधराशे तर आले, आजचा दिवस आम्हाला मस्त सुटलाय. तर माझे पैसे
म्हणजे आम्ही करायचं, आम्हीच पैसे द्यायचे तुला.
ऑब्व्हियसली तुम्ही जिंकले असेल तुम्हाला सुद्धा भेटलं असतं, तुला सुद्धा भेटलं असतं, तुला सुद्धा भेटलं असतं. बघा भाई मी पण पाचशे रुपये ठेवलेले आहेत, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मी पाचशे रुपये ठेवलेले, यांच्यातलं कोण विनर होईल त्यांच्यासाठी. सो दाखव तिकडे, ए द्या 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 द्या. भाई आले आपल्याकडे पंधराशे रुपये. So thank you so much Kedar आणि साक्षी पुन्हा एकदा. सो चला गाईस, आपण आजचा ब्लॉग इथे एंड करतोय. खरंच तुम्हाला मजा आली असेल आजचा ब्लॉग बघून, तर आमचा आजचा ब्लॉग आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला कमेंट करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा.
Hey, I got something, something to say. I'm just so sick of hearing everyone complain.